नमस्कार मंडळी, आमचं हिंदुत्व वेगळं, आमचं हिंदुत्व सर्वसमावेशक असं सांगत उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांनी नेहमीच भाजपची टिंगलटवाळी केली, त्यांना टोमणी मारली. पण विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रातल्या जनतेने दाखवून दिलं की उबाठा सेनेने हिंदुत्व सोडलेलं आहे. उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे यांनी हिंदुत्व सोडलंय आणि त्यामुळे महाराष्ट्राची जनता यांनी उबाठा सेनेला सोडून दिला. आमचं हिंदुत्व सोड वेगळं हे वेगळं हे सांगताना उद्धव ठाकरे हे आता पुन्हा हिंदुत्वाकडे वळतायत की काय अशी शक्यता निर्माण झालेली. दादर येथील हनुमान मंदिराचं प्रकरण असो किंवा अन्य काही गोष्टी असो, जसं शौर्य दिना दिवशी केलेलं ट्विट असो, या सगळ्या गोष्टीतून दिसून येत आहे की उबाठा सेनेला त्यांची चूक उमजलेली आहे आणि ते पुन्हा हिंदुत्वाकडे येत आहेत. पण पुन्हा हिंदुत्वाकडे जाण्याचा त्यांचा प्रवास सोपा नाहीये, कारण मतांच्या राजकारणात ते मुस्लिम अनुनयाच्या भूमिकेत इतके लाचार झालेले आहेत की आता त्यांना मागे फिराय फिरणं जवळजवळ अशक्य झालेलं आहे. त्यातही विनायक दामोदर सावरकर अर्थात स्वातंत्र्यवीर सावरकर हा मुद्दा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे. सावरकर यांच्याबद्दल काँग्रेसचे नेते राहुल गांधी रोज काही ना काही बडबडतायत. परवाच्या दिवशी संसदेमध्ये त्यांनी सावरकरांना संविधान विरोधी ठरवून टाकलं. इतकंच नाही मित्रांनो, तर कर्नाटकामध्ये ते तिकडच्या विधिमंडळात असलेले सावरकरांची तस्वीर ही हटवण्यात येणार आहे. हे सगळ्या गोष्टी होत असताना आता उबाठा सेना यापासून स्वतःला अलिप्त कशी ठेवते हे बघणं महत्वाचं ठरणार आहे. उबाठा सेनेने राहुल गांधी यांच्या विरोधात सावरकरांबाबतच्या भूमिकेबद्दल अगदी चुपकी साधलेली आहे. ते अजिबात बोलत नाहीत. राहुल गांधी ज्या वेळेस सावरकरांच्या विरोधात बोलतात त्यावेळेस उबाठा सेनेकडून मौन पाळलं जाते आणि याचाही मोठा फटका उबाठा सेनेला विधानसभा निवडणुकीत बसलेला आहे. सावरकर हे महाराष्ट्राचे सुपुत्र आहेत आणि सावरकरांबद्दल अवमानात्मक अशी वक्तव्य किंवा कृती महाराष्ट्रातील जनता सहन करत नाही हे आता उघड आहे. असं असताना राहुल गांधी यांच्या मागे जायचं तर सावरकरांबाबत गप्प बसायचं आणि हे उबाठा सेनेला महाग पडतंय आणि त्याबाबत मात्र अद्यापही उबाठा सेनेची भूमिका निश्चित अशी नाहीये.
स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्याबाबत आदित्य ठाकरे यांचे पणजोबा अर्थात प्रबोधनकार ठाकरे यांना ममत्व होतं. सावरकर ज्या वेळेस रत्नागिरीत बंदिवासात होते त्यावेळेस प्रबोधनकार ठाकरे त्यांना भेटायला जात आणि त्यांच्यात चर्चा होत. इतकंच नाही तर आदित्य ठाकरे यांचे आजोबा आणि उद्धव ठाकरे यांचे वडील बाळासाहेब ठाकरे यांनीही सावरकरांबद्दल आपलं असलेलं प्रेम हे वारंवार व्यक्त केलेलं आहे. काँग्रेसचे नेते मणिशंकर अय्यर यांनी सावरकरांबाबत अपशब्द काढले त्यावेळेस आंदोलनासाठी कधीही बाहेर न जाणारे बाळासाहेब ठाकरे बाहेर आले होते, रस्त्यावर आले होते आणि मणिशंकर अय्यर यांच्या पुतळ्याला चपलेने मारतायत असा फोटोही प्रसिद्ध झाला होता. मंडळी, अशा प्रकारे बाळासाहेबांनी सावरकरांना नेहमीच डोक्यावर घेतलेलं आहे आणि त्यांचेच पुत्र आणि नातू जेव्हा एखादा नेता सावरकरांबद्दल बोलतो त्यावेळेस मात्र मूग गिळून गप्प बसतात. कारण काँग्रेस बरोबर राडा करणं किंवा काँग्रेस बरोबर आता दुही निर्माण करणं हे उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांना परवडण्यासारखं नाहीये. सगळी जी मुख्य आघाडीची सूत्र आहेत ती काँग्रेसकडे आहेत आणि उद्या राहुल गांधी यांनी भूमिका घेतली की आम्हाला उद्धव ठाकरे नको, तर उद्धव ठाकरे यांना कुठलाही पर्याय राहणार नाहीये. अशा वेळेस कर्नाटकमध्ये ज्या वेळेस सावरकरांची तस्वीर हटवण्याचा निर्णय झाला त्यावेळेस प्रत्येकाने त्या विरोधात आवाज उठवला, पण त्याबद्दल उबाठा सेनेकडून एक अवाक्षरही काढण्यात आलेलं नाही. आणि हे महाराष्ट्रातील जनता जाणत नाही असं नाही मित्रांनो, महाराष्ट्रातील जनता जाणते, बघते, ऐकते. इतकंच नाही तर ज्या वेळेस राहुल गांधी संसदेत सावरकरांच्या विरोधात बोलले त्यावेळेस देखील उबाठा सेना गप्प होती. आणि नेमकं सावरकरांबाबतची ही उबाठा सेनेची अनास्था ती शिवसेनेने कॅश केली आहे. ज्यावेळेस राहुल गांधी सावरकरांबद्दल बोलले त्यावेळेस त्या ठिकाणी लोकसभेमध्ये शिवसेनेचे खासदार आणि एकनाथ शिंदे यांचे पुत्र श्रीकांत शिंदे हे थेट उभे राहिले आणि तुमच्या आजीने सावरकरांचा जो गौरव केला होता मग तुमची आजी चुकीची होती का, असा थेट सवाल त्यांनी राहुल गांधी यांना केला. आणि त्यानंतर श्रीकांत शिंदे यांची मीडियात एक मोठी गजब झाली. श्रीकांत शिंदे हे देशाच्या कानाकोपऱ्यात पोहोचले कारण त्यांनी राहुल गांधींना रोखलं होतं.
श्रीकांत शिंदे हे शिवसेनेचे आहेत. जी शिवसेना बाळासाहेबांनी स्थापन केली होती ती आता एकनाथ शिंदे यांच्याकडे आहे आणि त्या शिवसेनेचे खासदार श्रीकांत शिंदे आहेत आणि ते मात्र सावरकर यांच्याबद्दल ठाम भूमिका घेत आहेत. इथे उबाठा सेना सावरकरांबद्दल काही भूमिका घेत नसताना श्रीकांत शिंदे म्हणजेच शिवसेना, एकनाथ शिंदे यांची शिवसेना ही सावरकरांबाबत ठाम भूमिका घेते हे महाराष्ट्रातल्या जनतेला कळतंय कळतंय. आणि विशेषतः आता मुंबई महानगरपालिकेच्या निवडणूक आहेत. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत सावरकर हा देखील मुद्दा असणार आहे. मुंबईतील जनता सावरकरांवर आजही प्रेम करते आणि सावरकर हे देशाचे एक सुपुत्र आहेत हे त्यांच्या मनात ठाम आहे. अशा वेळेस उबाठा सेना ही सावरकरांबद्दल काय भूमिका घेते, एक भूमिका त्यांना घ्यावी लागणार आहे आणि ही भूमिका उबाठा सेना काय घेणार मी आजच सांगून टाकतो. ती घेणार मग सावरकरांना भारतरत्न का देत नाही, ही त्यांची भूमिका असणार आहे. पण ही भूमिका म्हणजे पळवाद आहे आणि हा पळवाद मुंबईतल्या जनतेला शंभर टक्के माहिती आहे, कळलेला आहे आणि तो पळवाद वापरून उबाठा सेना आपली सुटका करून घेऊ शकत नाही, सुटका करून घेऊ शकत नाही. आणि मग त्यावेळेस उबाठा सेना सांगणार का की आमचं आमचे सावरकर वेगळे आहेत? आणि तसं जर त्यांनी सांगितलं तर विधानसभेच्या निवडणुकीची पुनरावृत्ती मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत शंभर टक्के होणार. कारण विधानसभेच्या निवडणुकीतही उबाठा सेना सांगत होती की आमचं हिंदुत्व वेगळं आहे, पण महाराष्ट्रातल्या जनतेने दाखवून दिलं की तुमचं हिंदुत्व वेगळं नाही तर तुम्ही तुमचं हिंदुत्वच शिल्लक राहिलेलं नाही. तीच परिस्थिती आगामी महानगरपालिकेच्या निवडणुकीत सावरकरांबद्दल होणार आहे. सावरकरांबद्दल होणार आहे की नाही तुमचे सावरकर वेगळे नाहीत, तुम्ही सावरकरवादीच नाहीत, तुम्ही सावरकरांवर प्रेम करणं सोडून दिलेलं आहे. तुमच्या आणि राहुल गांधी यांच्या भूमिकेत उजबरही फरक नाहीये आणि हे उबाठा सेनेला महागात पडणार आहे. असो, आजच हे सांभाळले गेले तर शक्यता आहे, पण जर नाही सांभाळले गेले तर मात्र जे विधानसभा निवडणुकीत झालं तेच मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत होणार आहे. एक गोष्ट आहे की हिंदुत्व यामुळेच विधानसभा निवडणूक उबाठांना गमवावी लागली होती. मुस्लिम मुस्लिम भरपूर केलं, पण त्या मुस्लिमांनी विधानसभा निवडणुकीत मतं दिली नाहीत. सावरकरांना न मानणारे, त्यांचा राग द्वेष करणारे हाताच्या बोटावर मोजण्या इतके मुंबईत असतील.
कदाचित नसतीलही, पण असतील असं समजू, पण त्यामुळे मुंबई महानगरपालिकेची निवडणूक जिंकता येणार नाही. तो मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीचा मुद्दाच नसणार आहे. पण सावरकर मात्र उबाठा सेनेला त्यांची जागा दाखवून देतील एवढं मात्र निश्चित आहे. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, Lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.